भारतानं गेल्या 11 वर्षात पर्यावरण क्षेत्रात अभूतपूर्व वाटचाल केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं पर्यावरण संरक्षण, स्वच्छ ऊर्जा आणि शाश्वत विकास या बाबतीत जागतिक स्तरावर नेतृत्व प्रस्थापित केलं आहे. घेऊया याचा धावता आढावा.
पुराण काळापासून ते आत्तापर्यंत भारताला निसर्गाबद्दल कायमच आदर राहिलेला आहे. पृथ्वी ही आपली माता आहे हा विश्वास आपल्या जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग राहिला आहे. गेल्या 11 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली या प्राचीन तत्त्वज्ञानाला अधिक बळकटी देत ते कृतीत उतरवण्याचं कार्य सरकारनं केलं. आज भारत हवामान बदल कृतीच्या जागतिक व्यासपीठावर नेतृत्व करणारा देश ठरला आहे. सरकारनं स्वच्छ ऊर्जा, शाश्वत विकास आणि सर्वसमावेशक हरित भविष्यासाठी स्पष्ट धोरणं, लोकसहभाग आणि प्रभावी उपक्रम राबवले आहेत. 2014 पूर्वी भारताला आंतरराष्ट्रीय हवामान चर्चांमध्ये फारसा ठोस सहभाग घेणारा देश मानलं जात नव्हतं. परंतु हवामान न्याय आणि समता यासारख्या कल्पनांद्वारे भारतानं जागतिक चर्चेचा चेहरा मोहराच बदलून टाकला. COP21मध्ये पॅरिस इथं झालेल्या परिषदेत भारतानं 2030पर्यंत 40% वीज उत्पादन गैरजीवाश्म इंधनापासून प्राप्त करण्याचा संकल्प केला आणि तो वेळेपूर्वी पूर्ण देखील केला. ग्लासगो इथल्या COP26मध्ये पंतप्रधान मोदींनी पर्यावरणपूरक जीवनशैलीसाठी लाईफ हे अभियान सुरू केलं आणि पंचामृत म्हणून हवामान कृतीसाठी 5 महत्त्वाचे संकल्प मांडले. अक्षय्य ऊर्जा क्षेत्रातील भारताची क्रांती अभूतपूर्व आहे. आर्थिक वर्ष 2024-25मध्ये भारतानं अक्षय्य ऊर्जा क्षमतेत विक्रमी 29.52 गिगावॅटची भर घातली. यामुळं एकूण स्थापित क्षमता दुपटीनं वाढून 220 गिगावॅटपर्यंत पोहोचली आहे. हे 2030पर्यंत 500 गिगावॅट गैरजीवाश्म इंधन उद्दिष्टपूर्तीच्या दिशेनं जोरदार प्रगती दर्शवतं. भारताची सौर ऊर्जा स्थापित क्षमता 25.46 पट तर पवन ऊर्जा क्षमता 2.38 पटीनं वाढली आहे. 2014पासून अणुऊर्जा क्षमतेत 84% वाढ झाली आहे. सौर ऊर्जा आणि हरित हायड्रोजनवर लक्ष केंद्रित करणाऱ्या धाडसी स्वच्छ ऊर्जा उपक्रमांद्वारे भारत शाश्वत भविष्याकडे वाटचाल करत आहे. या प्रयत्नांचं उद्दिष्ट कार्बन उत्सर्जन कमी करणं, ऊर्जेची उपलब्धता वाढवणं आणि ग्रामीण आणि आर्थिक सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणं आहे. 2015मध्ये भारत आणि फ्रान्सनं आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना केली. भारतात मुख्यालय असलेल्या या संस्थेचे 105 सदस्य देश आहेत आणि 2030पर्यंत सौर ऊर्जेमध्ये 1 ट्रिलियन डॉलर्सची गुंतवणूक करण्याचं उद्दिष्ट आहे. जानेवारी 2023मध्ये सुरू झालेल्या हरित मोहिमेचं उद्दिष्ट भारताला हरित हायड्रोजन उत्पादन आणि निर्यातीसाठी जागतिक केंद्र बनवणं आहे. वाघांची संख्या दुप्पट होणं, चित्ता प्रकल्पाच्या माध्यमातून भारतीय अधिवासात पुन्हा चित्ते आणणं हे या प्रयत्नांचे परिणाम आहेत.
गेल्या 11 वर्षात 13 भारतीय समुद्रकिनाऱ्यांना ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र मिळालं आहे. एक पेड माँ के नाम मोहिमेअंतर्गत 142 कोटींहून अधिक झाडं लावण्यात आली आहेत. देशातील रामसर स्थळांची संख्या 91 झाली आहे. भारताचं हरित परिवर्तन हा केवळ धोरणात्मक बदल नाही, तर ती एक लोकचळवळ आणि जागतिक वचनबद्धता झाली आहे.
आदिवासी.